देवळा तालुक्यातील विठेवाडी शिवारात बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून शेतकऱ्यांच्या पशुधनाचं मोठं नुकसान होत आहे. भौर विठेवाडी रस्त्यालगत वास्तव्यास असलेले शेतकरी सचिन दयाराम बोरसे यांच्या गट नंबर 605 मधील मळ्यात शनिवारी रात्रीच्या सुमारास बिबट्याने कोंबड्यांच्या खुराड्यात शिरून तब्बल 30 ते 35 कोंबड्या फस्त केल्या. सकाळी हा प्रकार लक्षात आला. घटनास्थळी बिबट्याच्या पावलांचे ठसेही आढळून आले असल्याने या घटनेला दुजोरा मिळाला आहे. या परिसरात बऱ्याच दिवसांपासून बिबट्याचे परिवारासह वास्तव्य आहे. रात्री अपरात्री बिबट्या, मादी बिबट्या तसेच काही बछडे दर्शन देत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांवर हल्ला करत असल्याने या परिसरातील शेतकरी व पशुधन पालकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. वेळोवेळी बिबट्या पाळीव जनावरांवर हल्ला करत असल्याने या प्रकारामुळे परिसरातील शेतकरी भयभीत झाले असून शेतातील जनावरांनाही धोका निर्माण झाला आहे. याबाबत वनविभागाच्या अधिकारी सुवर्णा इकडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी शरद पवार, भौर.